तिवसा शहरातील स्टेट बँकेचे एटीएम मशीन जाळून लाखो रुपये पळविल्याची खळबळजनक घटना पहिल्यांदाच समोर आली आहे. आज पहाटे पावणे चार वाजताच्या सुमारास ही घटना घडली आहे. प्राप्त माहितीनुसार अमरावती नागपूर हायवेवर तिवसा शहर असून अगदी रोडच्या कडेला भारतीय स्टेट बँक आहे. या बँकेचे येथे एटीएम असून या एटीएमच्या आजूबाजूला सुरक्षिततेसाठी सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात आले असतानाही अज्ञात चोरट्यांनी बुधवारी रात्री पावणे चार वाजता कॅमेऱ्यावर स्प्रे मारून सदर एटीएम मशीन फोडली. त्यात कुठलाच पुरावा पोलिसांच्या हाती लागू नये म्हणून एटीएम मशीन फोडल्यानंतर अनोखी शक्कल लढवून ती पूर्णतः जाळून टाकली. मात्र त्यापूर्वी लाखोंची मोठी रक्कम चोरट्यांनी पळवून नेल्याने चांगलीच खळबळ उडाली आहे. मंगळवारच्या मध्यरात्रीनंतर बुधवारी पहाटे तीन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी ही घटना घडली आहे. घटनेनंतर आरोपींनी पळ काढला असून काही ग्राहक पैसे काढण्यासाठी एटीएमकडे गेल्यानंतर सदर एटीएम जाळून खाक केल्याची घटना उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच तिवसा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात माहिती दिली असता स्थानिक गुन्हे शाखेच्या तीन पथकांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. पुढील तपास पोलीस करत आहे. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.